मराठा आरक्षणावरून सभागृहात गोंधळ, विरोधक बैठकीला गैरहजर राहिल्यानं सत्ताधाऱ्यांचा संताप, विधानसभेचं कामकाज तहकूब. मराठा आरक्षणावरून सभागृहात गोंधळ सुरू आहे. भाजप आमदार आशिष शेलार आणि आमदार अमित साटम यांनी काल बैठकीला न आल्यामुळे विरोधकांवर टीका केलेली आहे आणि त्यावरून गदारोळ सुरू झाला आहे. महाराष्ट्रात जातीय तेढ निर्माण केली जात आहे, यावर तोडगा काढण्यासाठी बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीवर विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकला. विरोधकांना केवळ राजकारण करायचं आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास आपली भूमिका काय? विरोधकांनी भूमिका स्पष्ट करावी असे अमित साटम यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान गोंधळामुळे सभागृहाचं कामकाज स्थगित करण्यात आलेलं आहे. आरक्षणाच्या प्रश्नावरून विरोधकांना तेढ निर्माण करायचे जनतेनं आणि मनोज जरांगे पाटील यांनी पाहावं की विरोधी पक्षाची भूमिका काय आहे. माझं त्यांना आवाहन आहे की हे राजकारण त्यांनी पाहावं असेही अमित साटम यांनी म्हटलेलं आहे.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असं आहे अध्यक्ष महाराज की काल मराठा आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अध्यक्ष महाराज, या महाराष्ट्रामध्ये जातीच्या नावावरती तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न होत आहेत. अध्यक्ष महाराज, तेढ निर्माण होत आहे. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्राच्या काही गावांमध्ये मराठे हे ओबीसींच्या लग्नाला जात नाहीत आणि ओबीसी समाजाचे लोक मराठ्यांच्या लग्नाला जात नाहीत, अशा प्रकारचं वातावरण ही तयार झालेलं आहे. अध्यक्ष महाराज, उद्याचा महाराष्ट्र आता वरती बसला होता, लहान मुलं बसली होती, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महाराज. त्यामुळे या विषयावरती तोडगा करण्यासाठी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं, चर्चा करण्यासाठी आयोजन करण्यात आलेलं होतं, परंतु विरोधी पक्षांनी त्याच्यावरती बहिष्कार घातला. अध्यक्ष महाराज, विरोधी पक्षाला फक्त राजकारण करायचंय, यांना ना ओबीसींची पडली आहे ना यांना मराठ्यांची पडली आहे. माझं या सभागृहाच्या मार्फत खुलं आव्हान आहे विरोधी पक्षाला अध्यक्ष महाराज की तुम्ही आज इथे जाहीर करूनच टाका की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तुमचा पाठिंबा आहे की नाहीये, हे आज जाहीर करून टाका. नानाभाऊ, आपण जाहीर करून टाका. विरोधी पक्षनेते, आपण जाहीर करून टाका की ओबीसी मधनं मराठ्यांना आरक्षण देण्याकरता आपली भूमिका काय, ही भूमिका महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आली पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे,
आणि अध्यक्ष महाराज, माझं या सभागृहाच्या मार्फत मनोज जरांगेजींनाही आव्हान आहे, विनंती आहे, हात जोडून विनंती आहे अध्यक्ष महाराज की विरोधकांना फक्त राजकारण करायचं आहे, त्यांचा पर्दाफाश झालेला आहे, त्यांना जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं आहे, त्यांना या महाराष्ट्रामध्ये सलोख्याचं वातावरण हे बघवत नाही अध्यक्ष महाराज.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने आणि मनोज जरांगेजींनी सुद्धा विरोधी पक्षाची काय भूमिका आहे, ज्या वेळेला सत्ताधारी पक्ष सरकार बोलावतं, चर्चा करण्यासाठी आमंत्रण देतं, त्यावेळेला राजकारण करण्यासाठी, निवडणुकीचं प्लॅनिंग करण्यासाठी बसतात अध्यक्ष महाराज.
निवडणुकीचं प्लॅनिंग करण्यासाठी बसतात.
ठीक आहे.
अध्यक्ष महाराज, यांना काही पडलेली नाही मराठ्यांची.
ठीक आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.